आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त हे माझं बारावं भावपुष्प, कारण माऊलीच्याच हरिपाठामधील पाचव्या अभंगावर मी मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. योग याग विधी येणे नवे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, भावे बिन देव न कळे निसंदेह, गुरुविना अनुभव कैसा कळे, तपे बिन दैवत दिधल्या विन प्राप्त, गुजे बिन हित कोण सांगे, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरुण पाय, हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव, संत मुक्ताबाई या तिन्ही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत. पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. कारण उद्या कार्तिकी एकादशी आहे. कारण माऊलीची यात्रा म्हणजे आळंदी यात्रा आहे. सर्व वारकरी उद्या आळंदीला जातात त्यांच्या जीवनामध्ये. कारण माऊली उद्याच्याच एकादशी दिवशी समाधी घेणार होते, पण तीन दिवस समाधी पुढे ढकलली. कारण मी गेल्या वर्षी या याच्याबद्दल निरूपण मांडलेलं आहे. कारण संत नामदेव महाराजाच्या अभंगावर निवृत्तीने बाहेर आणिले गोपाळा, घाती येली शिळा समाधीशी या अभंगावर मी माऊलीच्या समाधी सोहळ्याचं निरूपण मांडलेलं आहे. म्हणून माऊलीने त्रयोदशी समाधी घेतलेली आहे. आज माझ्या भाग्याने म्हणतो की उद्या एकादशी आहे आणि एकादशी निमित्त हरिपाठामधला हा पाचवा अभंग माझ्या भाग्याला आलेला आहे. कारण मी तुकाराम महाराजाच्या अभंगावर निरूपण मांडणारा, पण मी खरा भक्त माऊलीचा. माझ्या जीवनामध्ये खरी प्रचिती माऊलीची आहे, अनुभूती माऊलीची आहे. म्हणून पाय तिकडंच ओढतात. म्हणून कार्तिकी एकादशीपासून निश्चय केला की माऊलीच्याच अभंगावर बोलायचं. मी पाच सात आठ आठ दहा म्हणजे निरूपण जे केले ती इतर अभंगावर केले माऊलीच्या. नंतर मला वाटलं की हरिपाठ, हरिपाठ लय अत्यंत महत्त्वाचा हरिपाठ असणारा हरिपाठ म्हणजे हे जे सहा शास्त्र, चार वेद, अठरा पुराणाची बेरीज अठ्ठावीस होते.
या अठ्ठावीस कारण ग्रंथाचं सार, कारण माऊलीने तुपच म्हणा त्याला, तूप, शुद्ध तूप या हरिपाठामध्ये मांडलेलं आहे. म्हणून हरिपाठ, कारण अमृत अनुभव ज्ञानेश्वरी सर्व ग्रंथापेक्षा श्रेष्ठ असणारा हरिपाठ आहे. आणि हरिपाठ करण्यासाठी एवढा सोपा बी नाही तुमच्या जीवनामध्ये. हरिपाठ माऊलीचा कळण्यासाठी तुम्हाला ज्ञानेश्वरी ही कळलीच पाहिजे, अमृत अनुभव ग्रंथ कळलाच पाहिजे. हरिपाठाचा अर्थ इकडं नाही कळणार, तुम्हाला तिकडं जाऊन अर्थ काढावा लागेल. आता सुरुवातच केली माऊलीने, योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. आता माऊली तर योग्याचे गुरु होते, योग्याचे राजे होते, पण साधे राजे नाहीत. माऊलीने योगामधली एवढी मोठी कठीण असणारी जी समाधी त्यांच्या जीवनामध्ये घेतलेली आहे, कारण जटिल असणारी क्रिया आहे योग क्रियेमधली ती. कारण ह्या पंचतत्वाचं पंचतत्वामध्ये विलनीकरण करायचं, त्यांनी देह असा टाकला नाही त्यांच्या जीवनामध्ये. बाकीच्या ज सर्व समाध्या जी आहेत, कारण ती देह ठेव, कारण समाधी म्हणजे म्हणजे त्यांचा देह त्या समाधीमध्ये आहे, आज बी त्यांच्या समाधीमध्ये त्यांचा देह आहे. देह त्यांना, कारण देह वेगळा झाला नाही, देहापासून ते प्राण गेला त्यांच्या जीवनामध्ये, पण हा जड शरीर आहे, जड शरीर त्यांचं राहिलं. पण माऊलीने हे जड शरीरच पंचतत्वामध्ये विलनीकरण केलं. ही जटिल असणारी क्रिया ज्या महात्म्याला येत होती, ज्या म्हणजे माऊलीला येत होती, मग ते योगामधले एवढे श्रेष्ठ महात्मे असणारे तेच सांगतात, योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. म्हणजे त्यांच्या अनुभूतीमधून सांगतात की योग क्रिया तुमच्या जीवनामध्ये अत्यंत कठीण असणारी ही योगाची क्रिया आहे आणि त्याच्यामुळं तुम्हाला सिद्धी म्हणजे तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होणार नाही, कारण त्याच्यामुळं वायाची उपाधी दंभ धर्म, कारण तुमच्या दंभच वाढेल आणि उपाध्याच तुमच्या जीवनामध्ये वाढतील. बरं, योग म्हणजे काय? अष्टांग योग. शास्त्राने किती काय सांगितले? आठ योग सांगितले. यम, यम म्हणजे संयम, नियम, नियम म्हणजे पालन, आसन, आसन म्हणजे योगाची मुद्रा, प्राणायाम म्हणजे श्वास नियंत्रित करणे, प्रत्याहार इंद्रिय ताब्यात ठेवणे, धारणा म्हणजे एकाग्रता करणे, ध्यान, ध्यान म्हणजे भगवंताचे किंवा एखाद्या मूर्तीचे स्वस्वरूपाचे ध्यान करणे, समाधी शेवटची अवस्था आहे समाधी ही योग साधनेमधील. हे अष्टांग योग शास्त्रानं सांगितलेले आहे. ह्याच्या पुढे माऊली गेलेली आहेत आणि ते माऊली सांगतात की तुमच्या जीवनामध्ये योग याग विधी येणे नव्हे सिद्धी.
वायाची उपाधी दंभधर्म. त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये आजकाल योग करणारे लोक तर दोन टक्के लोक असतील जास्तीत जास्त या देशामध्ये. कारण माऊलीला, कारण ही योगाची जी क्रिया आहे त्याच्यामधून माझं मत की आपलं काय होतं, अंतकरणामध्ये आतून जो बदल व्हायचा ते आतून बदल होत नाही, बाह्य रंगच तुमच्या जीवनामध्ये बदलतो. त्याच्यामुळे अहंकार वाढतो, अहंकारामुळे वासना उत्पन्न होते आणि वासनेमुळे दांभिक दांभिकपणा आपल्या जीवनामध्ये उत्पन्न होत असेल. म्हणून माऊली सांगतात की योग याग विधी येणे नव्हे सिद्धी. कारण या या योग क्रियेमुळे तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होणार नाही, तुमचा दांभिकपणा आणि उपाध्याच तुमच्या जीवनामध्ये वाढतील असं माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, भावे विन देव न कळे निसंदेह, गुरु विना अनुभव कैसा कळे. कप कारण आपण हरिपाठाच्या चौथ्या अभंगामध्ये भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. कारण त्या अभंगामध्ये सविस्तर असा भाव म्हणजे काय आणि भावे विन भक्ती म्हणजे काय, कारण शास्त्राने आठ प्रकारचे भाव सांगितलेले आहेत, आपण अनेक प्रकारचे भाव पाहिलेले आहेत. म्हणजे ते निरूपण तुमच्या जीवनामध्ये ऐकावं, म्हणजे ते तुम्हाला भावही कळेल आणि तिथं भक्तीही कळेल. कारण आपल्या जीवनामध्ये भावे विन, भाव आणि भक्ती असल्याशिवाय देवच कळत नाही, हा सिद्धांत आहे. कारण मग काय होतो, देव तर कळत नाही पण अंतकरणामध्ये संदेह वाढतो, निसंदेह आपलं अंतकरण राहत नाही. संदेह, एकदा संदेहाचं भूत तुमच्या अंतकरणामध्ये शिरलं की तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये सुधरतच नाही. माऊली म्हणतात, संशयामुनी थोर अनेक पाप नाही घोर, हा विनाशासी वागूर प्राणियासी. कारण या जगात संशयासारखं असं मोठं पातकच नाही. एकदा मनामध्ये संशय आला की तो संशय आपला विनाशच करतो असं माऊली म्हणतात. म्हणून जोपर्यंत मनामध्ये संदेह आहे म्हणजे संशय आहे तोपर्यंत आपल्याला गुरु कळत नाही, गुरुची प्राप्ती होत नाही. जरी गुरु आपल्या समोर असला तरी आपण त्या गुरुवर विश्वास ठेवीत नाही, कारण आपला तो संशय आहे. ते संशयाचं भूत आपल्या अंगामध्ये असल्यामुळं आपल्या पत्नीवर विश्वास राहत नाही, त्या लेकरावर विश्वास राहत नाही. कारण संशय म्हटलं की कुणावरच तो त्याच्या जीवनामध्ये विश्वास ठेवू शकत नाही. त्याचं भूत उतरतच नाही. कधी उतरतं ती स्मशानात गेल्यावरच ते भूत त्याच्या जीवनामध्ये उतरत असतं. म्हणून माऊली म्हणतात, गुरुविना अनुभव कैसा कळे.
पहिली गोष्ट तुमच्या जीवनामध्ये भाव कळावं लागेल, दुसरी गोष्ट भक्ती कळावी लागेल आणि तुमचं अंतःकरण निसंदेह झालं पाहिजे. संदेह अंतःकरणामध्ये राहिल्यानंतर तुम्हाला त्या भगवंताची प्राप्ती होणार नाही, म्हणजे तुम्हाला गुरुचीच प्राप्ती होणार नाही. अंतःकरणामध्ये भाव, भक्ती आणि निसंदेह अंतःकरण अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये गुरुची प्राप्ती होते. गुरु आत्मज्ञानाचं खून तुमच्या जीवनामध्ये दाखवितात आणि मग त्या आत्मज्ञानाची खून ते एकदा गुरुनं दाखविल्यानंतर, त्या रस्त्यानं तुमच्या जीवनामध्ये चालल्यानंतर भगवंताची, तुमच्या आत्मस्वरूपाची तुम्हाला प्राप्ती होते. नाहीतर तुमच्या जीवनामध्ये भाविविन देव न कळे निस निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. गुरुशिवाय अनुभव आपल्या जीवनामध्ये येत नाही असं माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, तपे विन दैवत दिला विन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे. अत्यंत महत्त्वाचं चरण आहे. आपण तप म्हणतो किंवा जप म्हणा किंवा भजन कीर्तन काय म्हणायचं ते म्हणा. आपण भजन करतो, कीर्तन करतो, पूजा करतो. आज आळंदीला कोट्यावधी लोक गेलेत. कशासाठी गेलेत? तप गाडावं, कारण कीर्तन ऐकाय मिळावं. काही कीर्तन करावं म्हणून गेलेत, काही ऐकाय म्हणून गेलेत, काही त्या कीर्तन करणाऱ्याला दान देण्यासाठी गेलेले आहेत. कशासाठी गेलेत? तर काही पुण्य मिळावं. तपे बिन दैवत दिदिल्या बिन प्राप्त, गुजे बिन हित कोण सांगे. कारण तप म्हणजे काय? तैसा सो स्वरूपाची प्रसरा, लागे प्राण इंद्रिया शरीरा, आटणे करणे जे विरा तेची तप. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक सोळा भोवी क्रमांक एकशे आठ मध्ये माऊली काय सांगतात नीट ऐका. अर्जुना, अरे तुझ्या जीवनामध्ये स्वस्वरूपाची प्राप्तीसाठी प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये त्याचा प्राण, इंद्रिय, शरीर यांना झिजवावे लागते. त्यालाच तप मानतात. त्याशिवाय दुसरं तप या जगामध्ये काही नाही. आपण जे तप करतो ते शुद्ध तप नाही. तुमचं तप होईल ते राजस होईल, तामस होईल, काहीतरी मिळावं म्हणून करतो. महाराज पैसे मिळावं म्हणून करतो. भक्त काहीतरी पोराचं तरी चांगलं व्हावं, पोरीचं चांगलं व्हावं म्हणून आमच्यासारखा जातो. आणि जो पंगत घालणार आहे त्यानं म्हणतो एक लाखाचा फायदा झाला तर पुढल्या वर्षी पाच लाखाचा फायदा होवो. माऊली तुम्हाला एक पाच लाखामधून दोन लाख रुपये तुम्हाला खर्च करतो.
हे त्याच्या जीवनामध्ये व्रत बोलूनच जातो, म्हणून ते सात्विक कर्म होत नाही. ते सात्विक कर्मामध्ये तुमच्या जीवनामध्ये मोडत नाही, म्हणून ते तप नाही. म्हणून त्या तपानं तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होत नाही. पुण्य ते तामस राजस पुण्य होईल तुम्हाला. तुम्हाला नक्की दोन लाखाच्या ऐवजी दहा लाखाचं भगवंत देईल, कारण अशा लोकाला तर जास्त पैसे भगवंत दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून तप हे अत्यंत अवघड असणारी गोष्ट आहे. म्हणून देह जीव त्याचे, कारण आपल्या जीवनामध्ये आपण जीव का झालो, हा देहाचं माझा देह आहे, माझा देह आहे, मीच जीव आहे, मीच जीव आहे, हे तादात्म्य आपल्या जीवनामध्ये तोडून टाकण्यासाठी तपाची अत्यंत गरज आहे. कारण त्यासाठी अंतःकरणामध्ये सदैव विवेक जागृत लागतो. जसं जागेपणी निद्रेसह स्वप्नाचा लय होतो. जसं झोपेमध्ये आहात तुम्ही, अनेक स्वप्न पडाले तुम्हाला भारताचा पंतप्रधान झालेला, लगेच तुमच्या मागं पुढं सिक्युरिटी आहे, लगेच ती रायफल घेऊन फिरायलेले आहेत आणि लगे काय तुमचं भाषण चालू आहे आणि कोणतरी काहीतरी बोललं की दशदिना झोपेतून उठला, पंतप्रधान बी गेलं, ती मागं पुढची सिक्युरिटीही गेलं, जसं त्याचा लय झाला. म्हणून स्वप्नामध्ये जागेपणी, स्वप्नामधलं जागेपणी काही राहत नाही. त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये अंतर्मुख होऊन मनाची, कारण आत्म्याकडे जी धाव असते आपल्या मनाची धाव कुठं आहे, कारण मनात मन आपलं जे विषयाकडे धावतं. आधी आपलं अंतर्मुख होऊन बुद्धी आत्मरूपाकडे वळवावी लागते. त्याच वेळी मनाची धाव विषयाकडील आपोआप बंद होते. त्याला तप म्हणतात. कशालाही तप म्हण-, म्हणत नाहीत, कारण मनाची मन तुमचं रात्रंदिवस विषयाच्या मागं धावतं. म्हणून अंतर्मुख होऊन बुद्धीला आत्म्याकडे वळवावे लागते. डबल रिपीट करायलो, कारण त्याच वेळी मनाची धाव विषयाकड धावण्याची बंद होते, त्यालाच तप म्हणतात. अशी हिताची गोष्ट, कारण जे नाजूक असणारी गोष्ट, कानात सांगायची जी गोष्ट आहे, जी प्रेमाचा मनुष्य अत्यंत ज्याच्यावर प्रेम आहे त्याला सांगितली जाणारी गोष्ट आहे ती माऊली या, कारण तिसऱ्या चरणामधून हरिपाठाच्या या जगाला सांगतात. आपल्या जीवनामध्ये तप म्हणजे काय कळावं लागेल, जप म्हणजे काय कळावं लागेल, भजन म्हणजे काय, कीर्तन म्हणजे काय. कीर्तनानं भजनानं प्रवचनानं जर भगवंत मिळाला असता तर आज कोट्यावधी लोकाला भगवंताची प्राप्ती या जगामध्ये झाली असती. पण संत सांगतात काय ना आपण करतो काय, हेच आपल्या जीवनामध्ये ताळमेळ नाही, म्हणून आपल्याला त्या स्वस्वरूपाची आणि त्या भगवंताची प्राप्ती होत नाही असं माऊली अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूची संगती तरुणोपाय. अत्यंत महत्त्वाचं शेवटचं हे चरण आहे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूची संगती तरुणोपाय. कारण माऊली म्हणतात या जगामध्ये लोकाला साधूच कळत नाहीत. अनादी काळापासून हे चालू आहे. साधू कळतच नाही, कळालेलेच नाहीत. कारण साधू कुणाला म्हणावं हेच आपल्याला माहीत नाही. ज्या मनुष्याला स्वस्वरूपाची ओळख झालेली आहे त्याच आणि त्याला प भगवंताची प्राप्ती झालेली आहे त्याला साधू म्हणावं. कारण ज्याला कारण स्वतःच्या स्वरूपाची ओळख नाही, भगवंताची ओळख नाही, त्याला साधू म्हटलं जातं का? धर्मशास्त्र पठण करून लोकाला ब्रह्मज्ञान सांगितल्यानं तो साधू होतो का? तो पंडित होईल असे ज्ञानी म्हणतील, पैसे भरपूर त्याच्या जीवनामध्ये मिळतील, पण तो संत होणार नाही, साधू होणार नाही. कारण तो मोठा महात्मा, तुम्ही तुम्ही त्याला पदव्या देताल, महंत म्हणताल, आचार्य म्हणताल, असल्या कितीतरी पदव्या तुमच्या जीवनामध्ये त्याला तुम्ही दिल्या जाताल, पण तो संत नाही. त्याला त्याच्या स्वतःच्या स्वरूपाची ओळख नाही. मग त्याला त्या भगवंताची कशी प्राप्ती होईल? आणि ज्याला भगवंताचीच प्राप्ती झालेली नाही तो त्याच्या जीवनामध्ये दृष्टांताची मात. माऊलीने अत्यंत महत्त्वाची गोष्ट बोललेली आहे, दृष्टांताची मात. तू कसं सांगल तो तुम्हाला ह्या, कारण धर्मशास्त्रामधल्या कथा सांगणार आहे, त्या कथामध्ये तुमच्या जीवनामध्ये तुम्ही मग्न होणार आहात. म्हणजे आसारच सांगणार आहे, सार बाजूलाच राहिलेला आहे. सार काय? सार फक्त भगवंत आहे. चार वेद, अठरा पुराण, सहा शास्त्र, ह्या अठ्ठावीस जणांचं सार फक्त भगवंताची प्राप्ती आहे. तेच माऊली हरिपाठामध्ये सांगतात, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, कारण साधूची संगती तरुण पाय. तुम्हाला एक क्षणाची, एक अर्ध्या क्षणाची जरी साधूची संगती घडाली तरी तुमच्या जीवनाचा कारण उद्धार झाल्याशिवाय नाही. कारण तो साधू जो असतो तो दृष्टांत काय सांगतो? दृष्टांत म्हणजे एक छोटीशी बोधगर्भ कथा आहे तुमच्या जीवनामध्ये. कारण आत्मस्वरूपाचा आणि त्या भगवंताच्या प्राप्तीची खूण तुम्हाला पंडिताकडून तुमच्या जीवनामध्ये कधीच मिळणार नाही. पंडित शास्त्रामधले अनेक तुम्हाला सांगल, कथा सांगल, असा भगवंत निर्गुण निराकार आहे, असा आहे, तसा आहे, अशाने मिळतो, तशाने मिळतो, असं त्याच्या जीवनामध्ये सांगल. धर्म सांग, शास्त्र असं म्हणतो, धर्म असं म्हणतो, तो असं त्याच्या जीवनामध्ये पोकळ गोष्टी त्याच्या जीवनामध्ये बोलल. कारण त्याला शास्त्रातलं, कारण शास्त्रामध्ये जे सार काय आहे आणि आसार काय आहे हे जर आपल्या जीवनामध्ये आपल्याला कळालं नाही, सार फक्त भगवंत आहे, आसार हे सर्व कथा तुमच्या जीवनामध्ये सर्व शास्त्रामधले हे आसार आहेत. कारण माऊलीने बार बार त्यांच्या जीवनामध्ये ह्याच्याबद्दल सांगितलेलं आहे. हे जर आपल्याला कळत नसल तर मग ह्याच्या पुढे काही सांगण्याची गरज नाही. त्रिगुण आसार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ. कारण सगळा विचार विवेक तुमच्या मनामध्ये किंवा विवेक तुम्हाला राहावा तुमच्या जीवनामध्ये. विवेक असल्याशिवाय तुम्हाला तो हरिपाठ आणि हरिपाठाचा अर्थ कळणार नाही. कारण सर्व धर्मशास्त्राचं सार, कारण आसार तूपच माऊलीने या हरिपाठामध्ये या जगाला वाढलेलं आहे. आता ते तूप खायचं का नाही, कसं खायचं हे आपल्याला खाण्याची तरी आपल्या जीवनामध्ये, कारण विवेक असावा आपल्या जीवनामध्ये. खाण्याचंही ज्ञान आपल्या जीवनामध्ये नसल तर तुमच्या बळ कुणी तोंडामध्ये घास घालीत नाही. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेले निरूपण, कारण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून या तिन्ही भावंडाच्या चरणी शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून, या चारही भावंडाच्या चरणी शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून, कारण माझ्या वाणी वाट एखादा चुकीचा शब्द गेला असेल, कठोर शब्द गेला असेल, त्याच्याबद्दल मला माफ करावं. माझी एवढीच तळमळ आहे. एखाद्याही मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये हे खरं आहे, सत्य, कारण पचविण्यासाठी ताकद लागते आणि हे तुमचं परिवर्तन होवं, कारण तुमच्या जीवनामध्ये, कारण तुम्ही भगवंत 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 आपल्या आतच आहे. आत असणाऱ्या एकाही मनुष्याला जर त्याच्या जीवनामध्ये, कारण हे ऐकून त्याच्यामध्ये बदल झाला आणि त्याला जर भगवंताची प्राप्ती झाली तर माझ्या जीवनाचं मी सार्थक झालं, एवढंच माझं ध्येय आहे. परत या चारी भावंडाच्या भगवंताच्या तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.